हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 10वा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. दुसरा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. या ठिकाणी भगवंत अप्रत्यक्षपणे म्हणतात की जर कोणाला परमसत्य जाणून घ्यावयाचे असेल तर पहा, मी या ठिकाणी पुरुषोत्तम भगवान म्हणून उपस्थित आहे. मीच परमसत्य आहे. मनुष्याने हे जाणणे आवश्यक आहे. तर भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत या श्लोकात की हे देवता आहेत, ऋषीगण आहेत, ते मला जाणू शकत नाहीत. पण जर हे अर्जुना, तू माझ्याकडून माझ्याबद्दल ऐकशील तर तू मला जाणू शकशील. तर एक वैष्णव आचार्य समजवत होते प्रवचनामध्ये की काही लोक आहेत त्यांना काय ज्ञान आहे, काही ज्ञान आहे. म्हणजे उदाहरण आपण परत बघूया की एक वैष्णव आचार्य समजवतात की काही लोक अशी असतात की ज्यांना स्वतःला ज्ञान असतं पण ते इतरांना ते ज्ञान समजावू शकत नाहीत. दुसऱ्या प्रकारचे लोक असतात ज्यांना फारसं ज्ञान नसतं मात्र त्यांना बोलायची खूप उत्सुकता असते. आणि तिसऱ्या प्रकारचे लोक असतात ज्यांना नीट ज्ञान सुद्धा असतं आणि जे नीटपणे दुसऱ्यांना समजावून सुद्धा देऊ शकतात. तर असे हे जे तिसऱ्या प्रकारचे व्यक्ती आहेत त्यांपैकी सर्वश्रेष्ठ असे हे भगवान श्रीकृष्ण आहेत. आणि सगळं ज्ञान आहे ते भगवान श्रीकृष्णांकडूनच येतं. जसं हे सगळं वेदांचं ज्ञान आहे ते भगवान श्रीकृष्णांनीच ब्रह्माजींना दिलं. जेव्हा ब्रह्माजींनी तपस्या केली होती, त प हे अक्षर ऐकून तपस्या केली होती, तेव्हा त्यांच्यावर प्रसन्न होऊन ब्रह्माजींना भगवंतांनी दर्शन दिलं, वैदिक शास्त्राचं सगळं ज्ञान दिलं. ब्रह्माजींनी ते ज्ञान आपला शिष्य आणि मुलगा आहे ते नारद मुनी त्यांना दिलं. नारदांनी आपला शिष्य आहे व्यासदेव त्यांना दिलं. व्यासदेव हे भगवंतांचे शक्तावेश अवतार आहेत, साहित्यिक अवतार आहेत. आणि व्यासदेवांनी हे सगळं वैदिक शास्त्र आहे, वैदिक ज्ञान आहे ते लिखित स्वरूपात लिहून काढलं. तर असे हे जे ज्ञान आहे ते व्यासदेवांनी अशा रीतीने दिलेलं आहे की त्यांनी खूप सुरेखरित्या ही सगळ्याची मांडणी केली आहे. तर आपण एक जाणलंय की जे भगवान श्रीकृष्णांनी दिलं होतं तेच ज्ञान पुढे हे गुरु शिष्य परंपरेतून पुढे येतं आहे. आणि जेव्हा आपण अशा गुरु शिष्य परंपरेतून ऐकत असतो तेव्हा भगवंतांनी दिलेलं जे ज्ञान आहे तेच ज्ञान ऐकत असतो. आणि आपण जेव्हा भगवंतांबद्दल श्रद्धेने श्रवण करत असतो, श्रद्धेने ऐकत असतो, तेव्हा आपल्या हृदयात राहणारे जे भगवंत आहेत, जे परमात्मा रूपात राहतात, ते जेव्हा बघतात की अरे हा माझा अंश असलेला जीव आहे, तो मी जे दिलेलं ज्ञान आहे तो भक्तांद्वारे घेण्याचा प्रयत्न करतो आहे, तर भगवंत खूप खुश होतात, संतुष्ट होतात. आणि मग असे संतुष्ट झालेले भगवंत आहेत ते त्या भक्ताला ते ज्ञान समजण्यासाठी शास्त्रीय बुद्धी सुद्धा देतात. आणि एक लक्षात घ्यायचं आहे की जर आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण करत नाही आहोत आणि कुणी एखादा तर्कवादी माणूस आहे, तर्कवितर्क करणारा, परमसत्याबद्दल काही बोलतो आहे आणि आपण ते ऐकतो आहोत, तर हे सुद्धा भगवंत आपल्या हृदयातनं बघतात. मात्र भगवंत ह्या तर्कवितर्कांनी अप्रसन्न होतात आणि आपल्याला जे काही थोडंफार थोडंफार जे ज्ञान होतं आहे ते सुद्धा भगवंत काय झाकून टाकतात, कारण आपण अयोग्य लोकांची साथ संगत घेतली आहे आणि अयोग्य लोकांकडून ऐकायला लागलो आहोत. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे या श्लोकात सांगता आहेत की तुम्हाला मानसिक तर्कवितर्क करण्याची आवश्यकता नाही. मी इथे उपस्थित आहे, मी परमसत्य आहे, माझ्याकडून ऐका, जाणून घ्या, असं भगवंत सांगत आहेत. आणि म्हणून आहे की मनुष्याने हे जाणणं आवश्यक आहे. अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भगवंतांची वाणीच त्याला प्राप्त होत असते.
तर आता आपण पुढे वाचूया.
स्वयं उपस्थित असणाऱ्या भगवंतांना जरी मनुष्य जाणू शकला नाही तरी ते विद्यमान असतातच. तर हा मुद्दा काय आहे की जर एखादा मनुष्य भगवंतांना जाणू शकत नाहीये म्हणजे भगवंत नाहीच आहेत असं आहे का? नाही, भगवंत कायम विद्यमान असतात म्हणजे कायम असतातच. तर एखाद्याने भगवंतांना मानलं नाही तरी काय भगवंतांचं अस्तित्व नष्ट होत नाही. तर एक सुंदर उदाहरण दिलं जातं की जो घुबड असतो ना, घुबड पक्षी, त्याला आहे ना सूर्यप्रकाशामध्ये काहीच दिसत नाही. तर समजा 5 कोटी घुबडं एकत्र आली आणि म्हणायला लागली जोरजोरात की सूर्य अस्तित्वातच नाहीये, तर त्यामुळे सूर्याचं अस्तित्व नष्ट होणार आहे का? अजिबात नाही. आणखीन एक उदाहरण वैष्णवाचार्य देतात की समजा भारतातील सर्व कुत्रे आणि सगळ्या मांजरी एकत्र येऊन मोठ्या मोठ्याने म्हणायला लागल्या की भारताचे पंतप्रधान असे कुणी असतात हे आम्ही मानत नाही. तर असं म्हटल्यामुळे या भारताच्या पंतप्रधानाची सत्ता नष्ट होणार आहे का? नाही. तसंच ही उदाहरणं देऊन समजवलेलं आहे की भगवान श्रीकृष्णांची जी सत्ता आहे ती कुणाच्या जाणण्यावर अवलंबून नाहीये. कुणी भगवंतांना जाणतोय किंवा कुणी भगवंतांना जाणत नाहीये, तर त्याच्यावर भगवंतांची सत्ता अवलंबून नाहीये. अनेक सभा आपण बघतो जिथे लोक उभं राहून म्हणतात, जर खरंच भगवंत अस्तित्वात असतील तर आत्ता त्यांना माझ्यासमोर उपस्थित करावं, त्यांनी उपस्थित राहावं त्या भगवंताने, नाहीतर मी त्यांना मानणार नाही, असं ते म्हणतात. तर अशा तऱ्हेचे बरेच लोक आहेत ते असं म्हणत असतात. जसं आपल्या मराठीत एक वाक्य आहे ना, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. तर तुम्ही म्हणता भगवंतांचं पूजन करा, भगवंत दाखवा समोर तर मी शरण जाईन, असं ते म्हणतात. <clears throat> तर आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते या संपूर्ण भौतिक जगताचे स्वामी आहेत, परमेश्वर आहेत. मात्र त्यांच्या अस्तित्वावरच अनेकदा शंका घेतली जाते. तर आपण हे नीटपणे जाणलं आहे की जर एखादा म्हणतो आहे की कुणी जर भारताचा पंतप्रधान आहे तर त्याने आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर प्रकट व्हावं, माझ्यासमोर उभं राहावं, नाहीतर मी त्या पंतप्रधानला मानणार नाही, पंतप्रधान म्हणून स्वीकारणार नाही, असा एखादा भारतीय नागरिक म्हणतो आहे. तर त्यामुळे भारताचा कोणी प्रधानमंत्री अस्तित्वातच नाहीये किंवा त्याची सत्ताच नाहीये असं होत नाही. आणि म्हणून म्हटलं आहे की स्वयं उपस्थित असणाऱ्या भगवंतांना जरी मनुष्य जाणू शकला नाही तरी ते भगवंत विद्यमान असतातच, त्यांचं अस्तित्व कायम आहे. सच्चिदानंद स्वरूप श्रीकृष्णांना आपण त्यांच्या श्रीमद् भगवद्गीतेतील आणि श्रीमद् भागवतातील उपदेशांचे अध्ययन करून वस्तुतः जाणू शकतो. तर भगवंतांबद्दल जाणण्यासाठी काय दिलं आहेत, हे दोन ग्रंथ आहेत, त्यातील जे उपदेश आहेत ते वाचून आपण भगवंतांना जाणू शकतो. तर चैतन्य चरितामृत ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये मध्यलीला 20.122 मध्ये म्हटलं आहे, मायामुग्ध जीवेर नाही स्वतः कृष्ण ज्ञान, जीवेर कृपाय कैल कृष्ण वेद पुराण. तर मायेने भ्रमित झालेले, मुग्ध झालेले हे जीव आहेत, त्यांना स्वतःहून भगवान श्रीकृष्णांबद्दल काही ज्ञान नाहीये. पण जीवेर कृपाय कैल कृष्ण, तर भगवंतांनी काय केलं, या सगळ्या जीवांवर कृपा केली आणि वेद पुराणांची रचना केली वेदव्यासांद्वारे. तर आपण कोण आहोत हे आपल्याला वैदिक शास्त्राच्या श्रवणाने कळते. तर हा खूप महत्वाचा मुद्दा आहे की अगदी आपण कोण आहोत हे सुद्धा काय आपल्याला वैदिक शास्त्राच्या श्रवणानेच कळते. म्हणजेच अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून जेव्हा आपण हे जे भगवंतांनी वैदिक शास्त्र दिलं आहे, श्रीमद भागवतम दिलं आहे, भगवद्गीता दिली आहे, त्याचं जेव्हा भक्तांकडून श्रवण करतो, अध्ययन करतो, अभ्यास करतो, तेव्हाच आपण भगवान श्रीकृष्णांना जाणू शकतो. भगवंतांच्या अपरा प्रकृतीच्या अधीन असणाऱ्या व्यक्तींना भगवंतांची अनुभूती एखादी नियंत्रक शक्ती अथवा निर्विशेष ब्रह्मज्योती म्हणून होते. परंतु जोपर्यंत मनुष्य दिव्य अवस्थेची प्राप्ती करू शकत नाही तोपर्यंत त्याला भगवंतांचा साक्षात्कार होऊ शकत नाही. तर भगवंतांची जी अपराशक्ती आहे म्हणजेच भौतिक शक्ती आहे, जिला मायाशक्ती म्हटलं जातं. तर इथे आपण आता वाचलं की भगवंतांची जी अपरा प्रकृती आहे तिच्या अधीन असणारे व्यक्ती आहेत, म्हणजेच मायेने मोहित झालेले व्यक्ती आहेत. तर त्यांना काय वाटतं, भगवंतांची अनुभूती म्हणजे भगवंत म्हणजे काय, ते म्हणतात हा एक नियंत्रक शक्ती आहे, हा असं ते म्हणतात. किंवा ते म्हणतात की ही जी ब्रह्मज्योती आहे ना तीच परमसत्य आहे, तीच सर्वश्रेष्ठ आहे, असं त्यांचं म्हणणं असतं. तर असं का बरं ते म्हणतात, कारण की त्यांनी हे आध्यात्मिक ज्ञान आहे ते कधीच अधिकृत गुरु परंपरेतून घेतलेलं नसतं, श्रवण केलेलं नसतं. आणि म्हणून ते म्हणतात की हे जगत आहे ते एक शक्ती चालवते. तर वैष्णव आचार्य आहेत ते समजवतात की आपल्या घरात जो आपण पंखा लावतो तर पंखा जो फिरतो तो कशामुळे फिरतो, तर वीज या शक्तीमुळे फिरतो. तर ती शक्ती कुठून आली, आपण जर प्रश्न विचारला तर आपण जाणतो की पॉवर हाऊस आहे, वीज केंद्र आहे, त्यातून ती शक्ती मिळत असते. म्हणजेच काय आहे, शक्तीच्या मागे नेहमी शक्तिवान असतो.
तर ते पॉवर हाऊस आहे, ते तिथे जेव्हा बटन दाबलं जातं तेव्हा सगळ्यांना ही शक्ती प्राप्त होते. तर तसंच जेव्हा हे आपण भगवंतांविषयीचं ज्ञान आहे ते गुरु शिष्य परंपरेतून ऐकतो तेव्हा काय आहे त्याला समजायला लागतं की हे भगवंत आहेत, पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांच्या अनेक साऱ्या शक्ती आहेत. तर भगवंत हे शक्तिवान आहेत आणि भगवंतांच्या या विविध शक्ती आहेत आणि भगवंतांच्या देखरेखीखाली भगवंत प्रेरणा देतात, भगवंत आज्ञा देतात, त्यानुसार या सगळ्या शक्ती आहेत त्या कार्यरत असतात, कार्य करू शकतात. तर इथे म्हटलं आहे की परंतु जोपर्यंत मनुष्य दिव्य अवस्थेची प्राप्ती करू शकत नाही तोपर्यंत त्याला भगवंतांचा साक्षात्कार होऊ शकत नाही. तर जेव्हा एखादा व्यक्ती भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवंतांची म्हणजे शक्तिमान असलेल्या भगवंतांची भक्तिमय सेवा करायला लागतो, श्रवणम कीर्तनम स्मरण पूजन यात मग्न राहतो, तेव्हाच काय आहे तो दिव्य अवस्थेची प्राप्ती करू शकतो आणि त्याला भगवंतांचा साक्षात्कार होऊ शकतो.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.